नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आपण मळलेल्या कणकेमध्ये पाणी घालून ना अगदी तोंडात टाकता विरघळणारा पदार्थ करणार आहोत. आता तो नेमका काय केला ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण चणा डाळ घेतली, घेतलेली चणा डाळ आपण मोजून घेणार आहोत. तर अडीचशे ग्रॅम इतकी चणा डाळ घेतली, म्हणजेच की पाव किलो इतकी. बघा वजनसुद्धा तुम्हाला इथं करून दाखवलेलं आहे. आता घेतलेली चणा डाळ ना आपल्या स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायची आहे. ना डाळ खराब होऊ नये, डाळीला किडे लागू नये म्हणून ना ह्याच्यावरती पावडरची फवारणी केलेली असते. त्यामुळे आपल्या दोन ते तीन पाण्यातून ना हाताने अशी चोळून ही डाळ धुवून घ्यायची आहे. बघा इथं सफेद पाणी तुम्हाला किती दिसत असेल. आता स्वच्छ पांढरं पाणी निघुसेपर्यंत आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. बघा नळाखाली नेऊन ही दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ अशी डाळ धुवून घेतली. आता ही डाळ आपण शिजत घालणार आहोत. आता इथं डाळ शिजवण्यासाठी कुकर घेतलेला आहे. धुतलेली डाळ आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता डाळ शिजण्या इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर डाळीच्या एक बोटवरती इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आता ही डाळ लवकर शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर आपण मिसळून घेऊयात आणि ह्याला झाकण लावून हा कुकर ना गॅसवरती नेऊन ठेवणार आहोत आणि चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. चार ते पाच शिट्ट्यामध्ये आपली डाळ नाही छान मऊसूत अशी शिजली जाते. तर आम्हाला जेव्हा घरी करायची असेल तेव्हा मी पातेल्यामध्येच डाळ शिजवते, कुकरमध्ये शिजवत नाही. पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी इथं कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. कणिक मळायच्या अगोदर बघा खाली एक कपडा टाकायचा, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकूया आणि परात ठेवूयात. म्हणजेच ना पीठ मळत असताना आपली परात अजिबात सरकली जाणार नाही. इथे घेणार आहे गव्हाचं पीठ, तर दोन कप इतकं गव्हाचं पीठ वापरणार आहे. तुम्ही एक कप गव्हाचं पीठ एक कप मैदा वापरला तर चालेल किंवा दोन्ही कप मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. पण जे हे गव्हाचं पीठ आहे ना ते चांगल्या गव्हाचं गव्हाचं पीठ आहे. म्हणजेच की शिवर हा गहू खूप असा चांगला आहे. आम्ही रोज ह्याची चपाती खातो. किंवा लोकवन गहू ह्याचं गव्हाचं पीठ घेतलं ना तरीसुद्धा चालेल. म्हणजे चांगल्या क्वालिटीचं गव्हाचं पीठ वापरलं ना तर मैदा जरासुद्धा वापरण्याची गरज पडत नाही. पण जर तुम्ही राशनच्या गव्हाचं पीठ घेतलात तर तुम्ही एक कप राशनच्या गव्हाचं पीठ घ्या आणि एक कप मैदा त्याच्यामध्ये मिसळा. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या गव्हाचं पीठ वापरलं तर मैदा मिसळण्याची काहीच गरज पडत नाही. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे आणि आपण थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवून घेणार आहोत. हे ना कणिक आपल्याला जास्त मर्दून सुद्धा घ्यायचं नाही, फक्त हे गव्हाचा पिठाचा गोळा झाला पाहिजे इतपत आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आज आपण काय करत आहोत. पाव किलो प्रमाणामध्ये छोट्या छोट्या टिप्स वापरून परफेक्ट अशी मऊ लुसलुशीत काठोकाठ फुगणारी आज आपण गव्हाची पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहोत. म्हणजे ना तुम्ही पहिल्यांदा जर ही पुरणपोळी करायला घेतलात ना तर एकशे एक टक्का जमणार, तीही परफेक्ट अजिबात न बिघडता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा कणकेचा एक गोळा घेऊसपर्यंत इथं मळून घेतली, याला काही जास्त मर्दून वगैरे घेतलेलं नाही. आता एक स्टेप आपण अशी करणार आहोत की अजिबात पिठाला मळण्यासाठी जास्तीची मेहनत लागत नाही. आता मळलेलं जे पीठ आहे ना तर इथं एका भांड्यामध्ये काढून घेतलं.
आता याच्यावरती आपल्याला साधारण दोन कप इतकं पाणी घालायचं आहे, म्हणजे कणिक त्या पाण्यामध्ये बुडली पाहिजे इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे का घालायचं ते तर तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. कणिक ना पाण्याच्या वर थोडीशी वाटते म्हणून अशी कणकेला दाबून घ्यायचं, म्हणजे ही कणिक ना पाण्यामध्ये अशी भिजली पाहिजे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि आपण हे पाच ते सात मिनिटांसाठी असंच भिजणार आहोत, बाकीची तयारी करूसपर्यंत. आता बघा आपण चणा डाळ जी घेतली ती मोजून घेतली होती. चणा डाळ आपण अडीचशे ग्रॅम घेतली होती, तर गूळ घेणार आहोत आपण दोनशे ग्रॅम. चणा डाळ जरी तुम्ही अडीचशे ग्रॅम घेतली तरी पण गूळ दोनशे ग्रॅम घ्यायचं. ह्याचं कारण डाळ शिजल्यानंतर आपली थोडीशी कमी होते, मग गुळाचं प्रमाण जास्त झालं तर पोळ्या आपल्या खूपच गोड अशा होतात, त्याच्यामुळे डाळीपेक्षा थोडासा कमी असा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. किंवा एक वाटी जर तुम्ही चणा डाळ घेतली तर पाऊण वाटी इतका तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. इथं कुकरच्या चार शिट्ट्या घेऊन झाल्या, कुकर खाली काढला, कुकरमधली हवा गेली की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला डाळ शिजलेली दाखवत आहे. बघा डाळ अगदी मेणावानी छान मऊसूत अशी शिजली गेलेली आहे आणि आपल्याला अशीच डाळ शिजवायची आहे पुरणासाठी. जरा जरी तुम्ही डाळ कच्ची ठेवलात तर पोळ्या ह्या वातट बनतात, त्याच्यामुळे डाळ आपल्याला मऊसूत शिजवून घ्यायची आहे. एखादी शिट्टी जास्त घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा शिजलेली जी डाळ होती ना, खाली एक भांडं ठेवलं, वरती चाळण ठेवली आणि त्याच्यामध्ये ती डाळ काढून घेतली. म्हणजे डाळीमध्ये असणारं पाणी जे एक्स्ट्राचं आहे ना ते निथळलं जाईल. आपल्याला ह्या डाळीमधलं पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं. इथं आपण डाळ नितळून घेतलेलं जे पाणी आहे त्याला आम्ही येळवणी म्हणतो. त्याच्यामध्ये थोडीशी मी डाळ घातली, कारण ह्या येळवणीची आमटी करणार आहे म्हणून. आता ना इथे एक जाड बुडाची ना कढई घेतली आणि त्याच्यामध्ये ना ही शिजवलेली डाळ घालून घेतलेली आहे. आता इथंच आपल्याला गूळसुद्धा घालून घ्यायचा आहे. गूळ बघा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, फोडून घेतला तरी चालेल पण एकदम बारीक बारीक तुकडे झाले पाहिजेत असा गूळ फोडून घ्यायचा. आता आपण हे मिसळून घेऊयात आणि ही कढई ना गॅसवरती नेऊन ठेवणार आहोत, म्हणजेच आपण डाळीला चरका देणार आहोत. पण कढई मात्र जाड बुडाची वापरायची किंवा तुम्ही एखादं पातेल वापरलं ते सुद्धा जाड बुडाचं वापरा, म्हणजे ना ही डाळ जरासुद्धा तळाशी चिटकली जाणार नाही. आता गॅस इथं फास्टच ठेवलेला आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं. मला जर ह्याच्याबरोबर दुसरं आणखीन एक काम करायचं असेल ना तर गॅस बारीक ठेवा आणि अधेत मधेत असं हलवत राहा. आता इथं तर मी गॅस फास्टच ठेवलेला आहे आणि मी इथं गॅसच्या समोरच उभी राहून सतत हलवत आहे. बघा सुरुवातीला तुम्हाला घट्ट मिश्रण होतं आणि आता पातळ होत चालेल दिसत असेल. जस जसा गूळ आपला वितळला जाईल ना तस तसं ना हे मिश्रण आपलं पातळ होत जातं, पण जरासुद्धा घाबरून जायचं नाही. तर जसं हे शिजत जाईल ना तस तसं आठवण येतं, म्हणजेच की हे मिश्रण घट्ट होतं. आता बघा मी थोडं थोड्या स्टेपने तुम्हाला दाखवते. बघा तुम्हाला घट्ट व्हायला लागलेलं दिसत असेल. आता आपलं हे डाळीला चरका देऊन झालं कसं ओळखायचं बघा, ह्याच्यामध्ये असं उलतान उभा करायचं तर ते उलतान पडतंय म्हणजे समजायचं हे आपलं मिश्रण तयार नाही झालं. मग आणखीन थोडा वेळ आपण ह्याला हलवत राहणार आहोत. तोपर्यंत आपण ह्या पुरणामध्ये टाकण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी बघा एक सुंठचा तुकडा घेतलाय, एक चमच इतकी बडीशेप घेतले आणि चार वेलच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आपण एकदम बारीक वाटून घेणार आहोत. थोडीशी याच्यामध्ये साखर घातला तरी सुद्धा चालेल, म्हणजे एकदम बारीक जर ह्याची पूड तयार. हा मसाला पोळ्यांमध्ये घातल्यामुळे ना आपल्या पोळ्या खमंग, छान रुचकर आणि चविष्ट होतात.
पोळ्यांना सुगंधसुद्धा छान असा येतो, त्याच्यामुळे आपल्याला हा मसाला करून घ्यायचा. बघा ह्या मसाल्याची ना बारीकसर अशी पावडरच करून घ्यायची बरं का. तयार केलेली पावडर एका वाटीमध्ये काढून घेतली. तोपर्यंत बघा इथं मिश्रणसुद्धा मी मध्येत मध्ये हलवत होते आणि बघा इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. कसं तयार झालं ओळखायचं बघा, असं उलतानावर घेतल्यानंतर पटकन पडत नाही, त्याला घट्टसरपणा आलेला आहे. आणखीन एक पद्धत सांगते बघा, उलताना असं मध्येत उभा करायचं, ते स्ट्रेट आहे असं उभं राहतं म्हणजे जरासुद्धा पडत नाही. तर समजायचं इथं आपलं हे पुरणासाठीचं मिश्रण तयार झालं. इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वेलची, बडीशोप आणि आपण सुंठ ह्याची पावडर केलेली घालून घेणार आहोत. ही शेवटीच घालायची म्हणजे याचा वास टिकून राहतो. चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं, कुठलाही गोडाचा पदार्थ असला मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आणि थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण चणा डाळ घातली का नाही मग पोटाला त्रास व्हायला नको म्हणून थोडंसं जायफळ इथं किसून घेतलेलं आहे. हे पुरण ना आपल्याला चाळणीने लगेच चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गरम गरम असताना चाळलं ना तर लगेच पाच ते सहा मिनिटांमध्ये चाळून होतं. पण जरा देखील हे पुरण थंड झालं की हे चाळणीतनं खालीसुद्धा पडत नाही, आपले हातसुद्धा दुखून येतात, त्यामुळे गरम गरम असताना चाळून घ्यायचं. सांगू का, जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल ना तर शक्यतो करून त्याच्यावरतीच पुरण करून घ्या, म्हणजे ना पोळ्या आपल्या छान चवदार एकदम मस्त अशा होतात. इथं तर माझ्याकडे वरवंटा पाटा नसल्यामुळे इथं मी चाळणीतनं चाळून घेत आहे. बघा चाळणीच्या खाली ना चाळणीच्याच आकाराचं मोठं भांडं ठेवलं, वर चाळण ठेवली आणि थोडं थोडं पुरण घालून ना हे पुरण असं ग्लासाने घासून घेतलं. सहजपणे अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये इथं आपलं पुरण चाळून झालं. आपली जर डाळ चांगली शिजली असेल ना तर पुरण व्हायला अजिबात वेळ लागत नाही, म्हणजे ऑलरेडी आपली अगोदरच डाळ शिजलेली असते, त्याच्यामुळे जरा ह्या चाळणीमध्ये घासलं की मस्त मऊसूत इथं असं आपलं पुरण तयार होतं. आता आपलं तयार झालेलं हे पुरण आपण एका भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवणार आहोत.
तुम्ही जर
इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून ना असं जर पुरण केलात आणि एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवलात ना तर आठ ते दहा दिवस हे पुरण अजिबात खराब होत नाही. म्हणजे तुमच्या मनात येईल ज्यावेळेस तुम्हाला पोळी खायची असेल त्यावेळेस ना फक्त फ्रीजमधून हा डबा अगोदर पाच ते सात मिनिटं बाहेर काढून ठेवायचा, मग तुम्ही ह्याच्यापासून पोळी करू शकता. आता तोपर्यंत बघा इथं आपली ही कणिक पाण्यामध्येच होती. आता आपलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हे पीठ मर्दून घेणार आहोत. असं केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, गव्हामध्ये जो लालसरपणा असतो का नाही तो ह्या पाण्यामधून निघून जातो, आपली कणिक पांढरी शुभ्र होते, ह्याच्यामुळे पोळीसुद्धा आपली जास्त काळसर होत नाही आणि आपलं पीठसुद्धा ना जास्तीचं मर्दावं लागत नाही. ही तर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे छान असं भिजलं जातं. आणि नंतर बघा हे पीठ ना आपल्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल ना त्याच्यावरती तेल लावून हे पीठ कुटून घेऊ शकता. अगदी मऊसूत असं आपलं हे पीठ तयार होतं. आता इथं मी थोडंसंच खलबत्त्यात तेल लावून हे पीठ कुटून घेतलं तर अगदी मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल पोळ्या अजिबात फुटू नये तर तुम्हाला एकच पर्याय सांगते, ते म्हणजे ही कणिक आहे ती थोडीशीच एक दोन ते तीन मिनिटं ठेचून घ्या, म्हणजे हे पीठ ना चिकटसर असं आपलं तयार होतं, त्याच्यामुळे पोळ्या ना आपल्या अजिबात फुटत नाहीत. बघा वरून थोडंसं तेल लावून पुन्हा चिकन होईपर्यंत इथं पीठ आपलं फक्त एक गोळा तयार करून घेतला. जर कणिक चांगली मळलेली असेल तर एकशे एक टक्का पोळी अजिबात फुटणार नाही किंवा फेल जाणार नाही. सगळं काय आहे ते पिठामध्येच आहे, त्यामुळे पीठ छान असं मर्दून घ्यायचं.
आता बघा तुम्हाला तर इथं पीठ बघून समजतच असेल, छान असं आपलं इथं पीठ भिजलं गेलेलं आहे. आता बघा पोलीपाटाला आपल्याला एक कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पोळी ना पोलीपाटाला अजिबात चिटकत नाही. आता बघा कणकेमधला एक छोटासा असा गोळा घेतला, पिठामध्ये घोळून ना ह्याची जशी आपण वाटी तयार करतो तशी वाटी तयार केली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे. तर पुरण जर तुम्हाला एकाच मापाचं घ्यायचं असेल तर बघा एक मूठभर इतकं घ्यायचं, म्हणजे सगळ्या पोळ्या कशा एकसारख्या होतात आणि सगळ्या पोळ्यांमध्ये एकसारखं पुरण भरलं जातं. आता बघा इथे पुरण जे आहे ते आपल्याला आतमध्ये दाबत जायचं आहे आणि जी कणिक आहे ती वरपर्यंत आणायची आहे. जे वरचं टोक आहे ते काढून टाकायचं नाही, तिथेच दाबायचं, नाहीतर हुंडा ना तिथेच आपला फुटला जातो. त्यामुळे आता बघा इथे हुंडा तयार करून घेतल्यानंतर ना तो पिठामध्ये घोळून ना असा पुन्हा आपल्याला हातावरती फिरून घ्यायचा आहे, म्हणजे जे पुरण आहे ना आपलं कडेपर्यंत जातं म्हणून. आता आपण ह्याची पोळी लाटून घेणार आहोत. त्याच्या अगोदर बघा एक ते दोन वेळा ना असं आपल्याला हातानेच दाबून घ्यायचे आहे, म्हणजे पुरण आपलं थोडंसं पसरलं जातं. एकदा ते दोन वेळा ना आपल्याला ही पुरणपोळी लगेच पलटून घ्यायची, म्हणजे पुरणपोळीच्या दोन्ही बाजूकडे पुरण हे पसरलं जातं. आता बघा अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जरासुद्धा पोळीला असा जोर द्यायचा नाही. कणिक चांगली मळल्यामुळे पोळी ही अजिबात फुटणार नाही. महिला काय करतात माहिती आहे का, पुरण जे आहे ना ते बरोबर करतात, पण कणिक मात्र ना जरा घट्ट मळतात. मग काय होतं, इथंच पोळी आपण जेव्हा लाटतो ना तेव्हा ती फुटली जाते. त्यामुळे कणिक आपल्याला जशी दाखवली तशीच मळून घ्यायची. बघा अलगद हाताने इथं दोनच बोटाने इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी ना आपल्याला जाड ठेवायची नाही, अशी पातळ लाटून घ्यायची. आणि पोळीचे काठ बघा, आहा कुठेच तुम्हाला जाड दिसणार नाहीत, अगदी पातळसर असे आहेत. दोन्ही बाजूने पुरण बघा छान कडेपर्यंत पसरलेलं आहे. आता इथं माझे थोडेसे आजीचे बोल आठवले, ते म्हणजे आजी म्हणायची की बायको बघावी ओटात आणि पोळी बघावी काटात.
त्यामुळे पोळी शिकूसपर्यंत तिचं नेहमी एकच म्हणणं असायचं, ते म्हणजे काठ झाड काठ झाड.
तर ते आज मला आठवलं. असो, आता इथं बघा छान अशी आपली पोळी तर करून झाली. आता आपण ही भाजून घेऊयात. तर तवा गरम झाला की तव्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. थोडेसे बुडबुडे आलेत असे वाटले मगच आपल्याला पोळी पलटी करून घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, बघा हळूहळू आपली ही पोळी कशी फुलत चाललेली आहे. आता वरून आपण तूप लावून घेणार आहोत. तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण पुरणपोळी म्हटल्यानंतर तूप हे आलंच. आता तुम्हाला इथे पोळ्या फुलण्यावरच समजत असेल त्या कशा झाल्यात, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहता येतील. पोळी भाजत असताना गॅस मात्र फास्ट ठेवायचा. बारीक गॅस करून पोळी जर भाजला तर पोळी कडक होईल, वातट होईल. त्यामुळे पोळी बघा सगळीकडे आपल्याला भाजायची आहे. कुठं भाजली नाही असं वाटतंय तर तिथं पोळी दुमडायची आणि ती सुद्धा बाजू अशी भाजून घ्यायची. बघा छान अशी पोळी भाजली की आपण खाली काढणार आहोत. तुम्हाला आणखीन एक पोळी लाटून दाखवते. बघा इथं कणकेचा जो गोळा घेतलाय तो छोटा घेतलाय आणि जो पुरणाचा गोळा घेतलाय तो मोठा घेतलाय, म्हणजे कणकेपेक्षा जास्त आपल्याला पुरण भरायचं आहे. कणिक जर चांगली मळलेली असेल ना तर आपण पुरण जेवढं बसवतो तेवढं बसलं जातं.
कणकेचा गोळा बघा किती छोटा होता आणि पुरण बघा जास्त होतं, तरी सुद्धा ह्याच्यामध्ये बरोबर असं बसलेलं आहे ना. जर आपण असा व्यवस्थित केला ना तर पोळी आपली अजिबात फुटत नाही.
आता सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे ही सुद्धा पोळी आपण लाटून घेणार आहोत.
इकडे ना कुठलाही छोटा किंवा मोठा सण असू दे किंवा पाहुणचारासाठी असू दे, ठरलेली म्हणजे ही गव्हाची पुरणपोळी.
जर तुम्हाला ह्या पोळ्या पिवळसर रंगामध्ये आवडत असेल तर तुम्ही कणिक मळत असताना तेव्हा थोडीशी हळद आणि पुरणामध्ये सुद्धा थोडीशी हळद घालू शकता. पण शक्यतो करून ही गव्हाची पोळी करत असताना ना अजिबात हळद वापरायची नाही, कारण हळद वापरल्यामुळे ना पोळीची आपली चव बिघडली जाते, एक वास सुद्धा हळदीचा येतो.
म्हणजे
गव्हाची पोळी कशी असावी, आहा एकदम चविष्ट, तोंडात टाकता विरघळणारी. मग आपण हळद टाकून का बरं ह्या पोळीची चव बिघडायची? ओरिजिनल पोळी जर खायची असेल तर हळद न वापरून ही पोळी करून बघा आणि एकदा हळद वापरलेली ती सुद्धा पोळी खाऊन बघा, म्हणजे तुम्हाला फरक लगेच जाणवेल आणि तुम्हाला हळद न घातलेली पोळी आवडेल. आता आमच्याकडे तर कोणीच पुरणपोळीमध्ये हळद वापरत नाही, मी सुद्धा इथे हळद वापरलेली नाही. तुम्हाला जर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपण तयार केलेली ती सुद्धा पोळी भाजून घेणार आहोत. माझ्या आजीचं असं म्हणणं असतं की पोळी कशी असावी, गुबगुबीत, म्हणजे माणसाने एक जरी खाल्ली ना तर त्याचं पोट भरलं पाहिजे, इतकी गुबगुबी असावी, जी किती कातड्यासारखी नसावी. आजीच्या हातची पोळी सांगायला गेलं तर आहा, एक खाल्ली तरी ती सरणार नाही. आता आम्ही अधीतून मधीतून कधीतरी सुट्टीला गेलो तर ती आमच्यासाठी करते, त्याही खपली गव्हाच्या, कारण तिला माहिती आहे तिच्या हातच्या पोळ्या आम्हाला आवडतात म्हणून. असो, आता इथं तुम्हाला मी बऱ्याच पोळ्या दाखवल्या, म्हणजे अगदी पोळ्या मला पलटी करायला येत नाहीत, इतक्या छान गुबगुबीत टम्म फुगणाऱ्या पोळ्या झाल्यात, ती काटोकाट अशा फुलल्या गेलेल्या आहेत. आता तुम्ही तेल लावून शेकून घेऊ शकता किंवा तूप लावून शेकून घेऊ शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता इथं संपूर्ण पोळ्या करून घेतल्यात. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये म्हणजे पाव किलो चणा डाळीपासून ना आपल्या नऊ इतक्या पोळ्या झालेल्या आहेत. आता ह्या पोळ्या जरा मी मोठ्या केल्यात म्हणून नऊच झाल्यात. तुम्ही जर ह्याच्यापेक्षा जर आकाराने छोट्या केल्यात तर दहा किंवा अकरा तयार होऊ शकतील. म्हणजे पाव किलो पुरणामध्ये ना नऊ ते दहा पोळ्या इतक्याच करायच्या, म्हणजे त्या छान गुबगुबीत होतात. आता बघा इथं तुम्हाला बऱ्याच पोळ्या दाखवल्या. बघा हातात घेतल्यानंतर अगदी मऊसूद तोंडात टाकता विरघळणारी अशी आपली ही पुरणपोळी झालेली आहे. आता ह्या पुरणपोळीसाठी तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितल्यात, म्हणजे जरासुद्धा तुमची पुरणपोळी करत असताना अजिबात फेल जाणार नाही.
पण त्यातून पण तुम्हाला काही शंका वाटली, काही विचारायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा, मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता काही जण बघा मैद्याचे पदार्थ खात नाही किंवा मैद्याचे पदार्थ खाणे शरीरासाठी हानिकारक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ही परफेक्ट अशी गव्हाची पुरणपोळी करू शकता.
किंवा
आणि आपल्या संपूर्ण ज्या पोळ्या झाल्यात ना त्याच्यामधली एक सुद्धा पोळी आपली अजिबात फुटलेली नाही. आता इथं पोळ्या मी ताटामध्ये काढून घेतल्यानंतर तुम्हाला समजत असेल, वरून छान अशी साजूक तुपाची धार घालायची आणि आहा पोळी मोडल्यानंतरच तुम्हाला समजत असेल. बघा अगदी सारण कडेपर्यंत गेलेलं आहे, भरपूर सारण भरून इथं आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. अगोदर ना आपल्या चॅनलवरती बरेच असे पुरणपोळीचे व्हिडिओ आहेत, म्हणजेच की केळाची पुरणपोळी, तेल पोळी, त्याचबरोबर मूग डाळीची पोळी, अशा बऱ्याच आपल्या चॅनलवरती पोळ्यांचे व्हिडिओ अपलोड आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. म्हणजे ही पुरणपोळी ना अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्लात ना तरी सुद्धा अगदी मऊसूत अशीच राहणार.
आता इथं मी पोळी हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला समजत असेल ही पोळी कशी झाली, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. बघा आता लवकरच होळी येत आहे. होळी म्हणलं की पुरणपोळी ही आलीच. मग ह्या होळीला ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका तुमची पुरणपोळी कशी झाली. माझा नेहमी हाच हेतू असतो की साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा, जेणेकरून ते सर्वांना करून पाहता यावे. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये.